नमस्कार, मी रवी गजे. आपण पाहतात जनतेचा आवाज. ओतूर येथील श्री कपर्दिकेश्वर मंदिरात दुसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त कलात्मक तांदळाच्या पिंडींचे लाखो भाविकांनी घेतले दर्शन. सकाळी सहा वाजता श्रींची महाआरती श्री वसव रामदास शेठ येवले यांच्या हस्ते करण्यात आली व मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आले. दुसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त पांढरी मारुती मंदिराच्या खुल्या व्यासपीठावर संगीत भजनाच्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्ताने ओतूर परिसरातील व पुणे, नाशिक नगर अशा अनेक ठिकाणावरून भजनी मंडळाने आपला सहभाग नोंदवला होता. त्याचबरोबर परिसरातील अनेक दिंड्याही दर्शनासाठी आल्या होत्या. त्याचबरोबर अनेक विविध दुकान, हॉटेल, लहान मोठे पाळणे याने यात्रेची रंगत वाढली. ओतूर पोलीस स्टेशनच्या वतीने चोख असा बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
मागत्यासी पुरे धनी आणि काशी उरे, धनी आणि काशी उरे, धनी आणि काशी उरे. धनी आणि काशी उरे, धनी आणि काशी उरे. संत उदार उदार, संत उदार. उदार उदार, संत उदार उदार, उदार उदार, संत उदार उदार, उदार उदार, संत उदार उदार, उदार उदार, संत उदार उदार उदार.
पंचवीस साली यावर्षी चैतन्य वॉकिंग ग्रुप आणि स्विमिंग ग्रुप यांच्यातर्फे एकशे अकरा कॅरेटचं वाटप चालू आहे. तरी सर्वांनी प्रसादाचा महाप्रसादाचा लाभ घ्यावा.